अण्णा बोला तुम्ही. बोला. म्हणजे कसं आहे सर, केक चालू असतानाच बोला.
एक जण कोणतरी करावा हे, म्हणजे त्यांचं सांगा ते.
आमचे मित्र केचाळे सर यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना आमच्या वडवणी तालुक्याच्या पतसंस्थेच्या वतीनं आणि आपल्या बीड तालुक्याच्या सर्व शिक्षकाच्या वतीनं अ, हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
कवडे सर बोला.
आज या ठिकाणी आपल्या सर्वांचे सुपरिचित परिचित असे संदीप केचाळे सर यांचा या ठिकाणी वाढदिवस आहे. वाढदिवस हा आपण जन्मदिन म्हणून साजरा करतो. दिवशी त्यांचा या पृथ्वी तलावर त्यांचा आगमन झालेलं आहे. तेव्हापासून या पृथ्वी तलावर जेवढे बदल होत आहेत त्या बदलाला ते साक्षीदार आहेत आणि या साक्षीदार अशा मूर्तीला आज आपण या ठिकाणी सर्वांच्या वतीने तो पुढचं त्यांचा आयुष्य जे आहे ते शैक्षणिक असेल, सामाजिक असेल किंवा इतर क्षेत्रातलं असेल, ते असं अ, समृद्ध आणि एक आशादायी जावं अशा आपल्या सर्व शिक्षकाच्या वतीने आपण त्यांना एक शुभेच्छा देऊया. वाढदिवसाच्या त्यांना पुनश्च एकदा भरभरून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
लांडे सर बोला.
तुम्ही समोर होता.
नाही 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 तसं काय नाही.
समजत ना.
सर
बोला तुम्ही जाता.
मी काय बोलू? आज आपल्या अ, बीड तालुक्यातील अ, नवउपक्रमशील आणि उत्कृष्ट असे अ, अष्टपैलू व्यक्तिमत्व संदीपजी केचाळे सर यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना उदंड असे आयुष्य लाभो आणि त्यांच्या हातून देशाची, समाजाची, राष्ट्राची अ, जागतिक पण सेवा घडो अशी शु शुभेच्छा देतो आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो.
धन्यवाद सर.
लांडे सर हा.
आज या ठिकाणी मित्र उप उपक्रमशील शिक्षक संदीप के- केचाळे सर, आज त्यांचा वाढदिवस आहे.
साहेब, मागवा ना जरा. आम्हाला येऊ दे ना.
आज या ठिकाणी आम्ही सर्व मित्रपरिवार, सर्व शिक्षक त्यांचा वाढदिवस या ठिकाणी आम्ही साजरा करत आहोत. तरी या वाढदिवसानिमित्त त्यांना उदंड आयुष्य लाभो, सर्वसामान्य जनतेची सेवा करण्याची संधी संधीचं त्यांनी सोनं करावं या ठिकाणी हीच अपेक्षा त्यांच्याकडून व्यक्त करतो आणि त्यांना पुढील आयुष्यासाठी, दीर्घायुष्यासाठी शुभेच्छा देतो.
सोनं
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बघा,
त्यांच्या.
आजचा जो वाढदिवस आम्हाला करायचा होता तो संध्याकाळी करायचा होता, पण एक अचानक सुचलं की बाबा वातावरण खराब आहे आणि संध्याकाळी काय तेवढे लोक जमणार नाहीत. त्यांचं भाग्य आहे आज एक आपल्या पतसंस्थेचे संचालक आहेत, सगळं सर्व मित्र पर्या परिवार आहे. तर बघा, केचाळे सर म्हणजे आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वलीपूरचे सर्वे सर्व, म्हणजे सांगायचं म्हटलं की त्यांच्याशिवाय आमचं कोणाचंच काही पान हलत नाही.
वलीपूर तांडा का?
वलीपूर तांडा म्हणजे आमच्या शाळा जवळपास एकच असल्यासारखे आहेत.
हा हा हा
अशा ह्या थोर व्यक्तिमत्वाला मी आणि आमच्या सर्वांकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि त्यांचं आयुष्य भरभराटीत जावं आणि आरोग्य संपन्न जावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
शेवटला तुम्हाला बोलायचंय.
पुन्हा एकदा वाढदिवसाच्या शुभेच्छा.
नाही होतो तसं.
धन्यवाद सर. सर्वांचे माझ्या तुम्ही मला वाढदिवसानिमित्त सर्वांनी शुभेच्छा दिल्या त्याबद्दल सर्वप्रथम मी तुमचे सर्वांचे हार्दिक आभार व्यक्त करतो. माझ्या वाढदिवसानिमित्त आपल्या बीड बीडचे नवजीवन सॉरी छत्रपती शिवाजी महाराज पतसंस्थेचे संचालक या ठिकाणी उपस्थित आहेत शिवनाथ मेत्रे सर, तसंच माझे मित्र सतीशराव लांडे सर, तसंच माझे सहकारी झुंबर गव्हाणे सर, मुळे सर, मुळे यांना त्यांना आम्ही सगळे संबोधतो.
संचालक. शिक्षक नेते
नंतर Marade sir, Devgude sir, Barde sir आहेत आमच्या केंद्रातले सरांचं,
Devgude sir,
नाही राहिले सर.
नाही रे,
नैराळे सर, त्यानंतर माझे मित्र कवडे सर, आबूस सर, तसंच पवार सर, त्यानंतर
हो,
घोरट सर,
आमचे
घोरट सर.
आमच्या म्हणजे केंद्रामधले शेजारचे केंद्रातले म्हणायला हरकत नाही, आणि आमचे नेते गोरड सर ही या ठिकाणी उपस्थित आहेत, आणि टिपाले सर आणि सुलभ उत्तम सुलभक मार्गदर्शक आणि आणि सर्व सर्व तालुकाच नाही तर संपूर्ण जिल्हा आपण त्यांना ओळखतो असे पिसाळ सर,
नाही नाही, अजून सुलभ केलंच नाही. नाही नाही,
युट्यूबर
युट्यूबर पिसाळ सर यांनीही मला या ठिकाणी त्यांचा वेळ देऊन माझा वाढदिवस साजरा केला. त्याबद्दल मी माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने आपले आभार व्यक्त करतो आणि असंच माझ्या आणि माझ्या कुटुंबावर आपलं प्रेम असावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
केक घ्या सगळ्यात.
केक घ्या सगळे,
फोटो फोटो नाही काय घेतले
घेतले का घ्या सगळे घ्या थोडा थोडा. बघ आज वाढदिवस पुन्हा आज काय ते आज वट पौर्णिमा आहे.
वट पौर्णिमा
व्हिडिओ नाही घेता आला मला.
घेते सर या. घ्या केक घ्या सगळे सर.
घ्या घ्या एक एक
हो या काळे सर या केक खायला. हा गेला गुलाल
युट्यूबवर
अय, आणलं काढलं ते.
बाकी
आता मग एकशे एकशे रुपये नव्हते हे काढलं बाहेर.
फक्त शैक्षणिक भाषा बोला,
झाला ना.
दुसरी भाषा स्वीकारली जाते.
त्यांचा मोबाईल दुसरी भाषा घेत नाही.
काहीतरी त्यांचं हे करा नंतर. हो.
दोन सर ना.
बाप्पा या, बाप्पा पुढे या.
अण्णा, हा काहीतरी
फोटो एक जण काढा कोणतरी. हा व्हिडिओ येतोय त्याचा काय.
वाढदिवसाच्या हार्दिक थोडे सर इकडे बोला ना तुमचं.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बोला.
हा.
केक झाल्या बोलू.
थांबा, एकदा आहे तशी सगळ्या.